हाय, मी Kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत झटपट अशी रेसिपी शेअर करणार आहे. नॉर्मली तर बाकीचे सगळे केक बनवते, पण रवा केक मी कसं बनवते तर हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सुरुवात करू आपण व्हिडिओला. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी इथे मी तुम्हाला आता सगळं दाखवते. इथे मी मोठा बाऊल घेतलेला आहे. तर हा जो बाऊल आहे ना तर तो मी केकसाठी क्रीम व्हीप करण्यासाठी वगैरे वापरते. आणि एक वाटी, हा एक मोठी वाटी आहे, तर ते रवा घेतलेला आहे. हा बारीक, एकदम बारीक रवा असतो ना, थोडासा म्हणजे दोन तीन प्रकार असतात रव्यामध्ये. थोडा लापसीचा रवा एक असतो, त्याच्यानंतर रव्यामध्ये लाडवाचा रवा एक असतो, त्यानंतर आपण जे शिरा बनवतो तर तो एक रवा असतो. तर हे असे एक वाटी घेतला, त्यानंतर अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. पिठी साखर वापरला तरीही चालेल, पण मी साखर घेतलेली, पिठी साखर माझ्याकडे अवेलेबल नव्हती, तर त्याच्यामुळे मी इथे साखर घेतली. आणि हे सगळं मिश्रण आहे ते मी एकजीव करून घेते. आणि मी सा साखर थोडंसं प्रमाण मी थोडंसं जास्त गोड नको म्हणून मी कमी वापरलेले. आणि थोडं थोडं असं दूध घालून आपल्याला इथे सगळं जे मिक्स जे मिक्स करून घ्यायचे, जे सगळं रवा आणि हे साखर घेतलेली आहे तर ते मिक्स करून घेते. जसं जसं लागेल तसं तसं वरतून मी दूध टाकून घेते. थोडंसं पातळ आणि जास्त पण घट्ट नाही करायचं आणि जास्त पण पातळ नाही करायचं. आणि हा जो रव्याचा म्हणजे जो रवा केक बनवणार आहे तो नॉर्मली मी घरामध्ये असं बनवते, मंथनला कधीतरी असं टिफिनला देते मी. तर ते आज मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. आज टाईम होता मग म्हटलं आज व्हिडिओ तुम रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि पिठी साखर वापरलात ना तर एकदम बेस्ट होईल. तर माझ्याकडे सा पिठी साखर नव्हती ना, तर त्याच्यामुळे मी इथे आपली नॉर्मल जी साखर असते तर ती वापरली. आणि गोड बोलाल तर गोड जे तुम्हाला म्हणजे जसं आवडेल तसं त्या पद्धतीने टाका. जास्त जर तुम्हाला गोड आवडणं आवडत असेल तर तुम्ही तसं गोड बनवून खालात तरीही चालेल, नाहीतर मग नॉर्मल असं थोडीशी साखर कमी टाकायची, अशा पद्धतीने बनवायचं. आणि हे दहा ते पंधरा मिनिटं असं झाकून ठेवायचं. जास्तीत जास्त तुम्ही अर्धा तास ठेवला तरी चालेल, रवा चांगला फुलतो. म्हणजे थोडंसं जर रवा जरा चांगला फुलला ना की मग त्याच्यामध्ये आपण नंतर नंतर मग थोडंसं असं हलवत राहायचं चांगलं असं. आणि ही जी रव्याची रवा जो केक रेसिपी आहे ना तर ती मी लॉकडाऊनमध्ये लॉकडाऊनमध्ये मी खूप वेळा बनवला होता हा रवा केक, म्हणजे असंच की यूट्यूबवरती बघून बनवला होता. तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे सगळं जे मिश्रण घेतलेलं आहे ना तर ते दहा ते जवळजवळ अर्धा तास झाकून ठेवलं ना की डबा सॉरी रवा ना रवा असं जरा फुगतो. आणि त्यानंतर मग थोडंसं घट्ट असं प्रमाण येतं. आणि थोडंसं तेल टाकायचं. तर तेल ह्याच्यासाठी टाकायचं स्पॉन्जी बनण्यासाठी, म्हणजे थोडंसं असं स्पॉन्जी बनतो, म्हणजे थोडा नरम असा बनतो. तर त्यामुळे मी इथे थोडं तेल टाकलेलं आहे. नॉर्मली मी असे केक भरपूर बनवते, ऑर्डर पण असतात केकच्या, तर तुम्ही बघितलात. मी अजून तुमच्यासोबत डिटेल्स असा व्हिडिओ शेअर नाही केला, नक्कीच कधीतरी करेन. तर त्यानंतर वेलची टाकलेली आहे, आवडत असेल तर टाकला तरी चालेल. थोडीशी वेलची पावडर टाकली. त्यानंतर इथे इन्स्टंट म्हणून थोडासा अजून रवा फुलायला पाहिजे, तर त्याच्यासाठी मी इथे इनोचा वापर केलेला आहे. तुम्ही खायचा सोडा असतो ना, तर त्याचा वापर केला तरीही चालेल किंवा नाही टाकला तरीही चालेल, कारण की थोडासा सोडा टाकला ना की रवा चांगला फुलतो. आणि त्यानंतर मग चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. परत तुम्ही झाकून ठेवलात तरीही चालेल, दहा ते पंधरा मिनटं, सॉरी ज पाच मिनटं झाकून ठेवलात तरीही चालेल. त्यानंतर मी इथे केकचं जे टीन आहे ना, केक टीन, तर त्यात इथे ऑइल लावून घेते त्याला. तर तुम्ही बटर पेपर टाका. बटर पेपर आता सवय झाली आहे केक बनवते, तर त्याच्यामुळे मी ना असं तेल टाकून मग त्याच्यावरती मैदा वगैरे टाकते आणि नंतर मग त्याचं हे करून घेते. आणि तेल टाकलं, त्यानंतर तेल सगळीकडे लावून घ्यायचं मस्त असं. त्याच्यानंतर तुम्ही मैदा याच्यावरती टाकलात तरीही चालेल, नाहीतर मग आपलं बटर पेपर टाकलात तरीही चालेल. बटर पेपर टाकल्यानंतर पटकन आत मग खाली चिपकणार नाही त्याच्यामुळे. आणि जे आपण आता बॅटर बनवलेलं आहे ना, तर ते सगळं ओतून घेते मी त्या केक टीनमध्ये. तर हा अर्धा किलोचा टीन आहे. तर तुमच्याकडे जर टीन अवेलेबल नसेल केक टीन, तर तुम्ही आपला आपला ह्याचा डब्बा असतो ना, कुकरचा जे डब्बे असतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही घातलात तरीही चालेल. आणि हा इथे आता मी डब्यामध्ये ओतून घेते. जास्त पातळ पण नाही झालं आणि जास्त घट्ट पण नाही झालेलं आहे. तर या अशा पद्धतीने त्याची
तर अशा पद्धतीने ही कन्सिस्टन्सी बनवून घ्या. आणि त्यानंतर मग हे आपलं बॅट जे टीन घेतलेलं आहे ना केक टीन, तर त्याच्यामध्ये घालून घ्या. आणि तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आतमध्ये टाकायचे असेल तर तुम्ही आतमध्ये टाका, नाहीतर मग वरतून टाकला तरीही चालेल.
सगळं मिश्रण मी आता ह्या केक टीनमध्ये ओतून दिलं. आणि त्यानंतर मग आता तुम्हाला ड्रायफ्रूट्स तुम्ही आतमध्ये टाकलात तरीही चालेल, मी तर वरतून इथे टाकून देते. जे अवेलेबल असतील तुमच्याकडे, काजू, बदाम, पिस्ता. त्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये केसर पण टाकलात ना तरीही चालेल, नंतर म्हणजे कलर पण त्याला चांगला येतो. तर थोडेसे मी इथे बदाम टाकले आणि त्यानंतर मनुका पण होते, तर मनुका पण टाकल्या आणि टेस्ट खरंच छान येते. आणि गोड गोड तुम्हाला आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही गोड टाका, कारण मुलं कशी आवडीने टिफिनसाठी खातात, म्हणजे दिलात ना काहीतरी असं हलकं फुलकं तर खातील. तर इथे टाकून घेतलं. त्यानंतर मी इथे आधीच कुक मी इथे गॅस चालू करून घेतला. त्यानंतर मी इथे एक मोठा टोप घेतला आहे, तो प्रीहीट करायला ठेवलेला आहे. ओव्हनमध्ये तुम्ही जर ठेवणार असाल तरीही चालेल. तर मी हा इथे मोस्टली मी जास्ती असं ना ओव्हनचा वापर करत नाही, मी इथे टोपामध्येच ह्या स्पेशली मी हा केकसाठी ठेवलेला आहे. म्हणजे आपण जे बेक करून घेतो ना, तर ते त्याच्यामध्ये मी इथे बेक करून घेते. तर
इथे प्रीहीट करण्यासाठी मी आधी दहा ते पंधरा मिनिटं ठेवला होता स्लो गॅसवरती. आणि त्यानंतर मग आता जे केकचं जे रव्याचं जे बॅटर आहे आपलं केकचं, रवा केकचं, तर ते टीनमध्ये घालून घेतलं. आणि नंतर मग तीन मिनिटांसाठी आपण फास्ट गॅसवरती ठेवणार आहे, फास्ट ठेवायचा गॅस. आणि त्यानंतर मग एक तीन मिनिटानंतर परत स्लो करायचं. जवळजवळ याला ना पंचवीस मिनिटं लागतात स्लो गॅसवरती, पंचवीस म्हणजे अर्धा तास पकडा. तर थोडं थोडं मी मधून मधून इथे चेक पण करते की शिजलेला आहे की नाही, म्हणजे शिजला तर कसं पटकन उतरायला बरं. तर बघू शकता इथे मस्त असं आपला रेडी झालेला आहे आता केक. आपण सुरी आतमध्ये घालायची, जर क्लीन बाहेर आली तर मस्त असं आप-, रवा केक रेडी झालेला आहे. आणि जे मी मगाशी बॅटर तुम्हाला दाखवलं ना, तर ते थोडंसं मिक्सरला फिर, जर जाड रवा असेल ना तर मिक्सरला फिरवला तरीही चालेल. तर थोडा हा कसा नॉर्मल रवा होता तर त्याच्यामुळे मी फिरवला नाही, मिक्सरला बारीक नाही केला. आणि त्यानंतर मग इथे आता मी याचे थंड करायला ठेवून देते. झाकण काढून घेतलं, परत एकदा चेक करते. म्हणजे मगाशी थोडंसं लागल्यासारखं वाटलं मला, मग म्हटलं थोडा वेळ बंद गॅस बंद करून घ्यायचा आता आणि हे थंड व्हायला ठेवायचं. थंड हे मिश्रण थंड झालं ना की त्यानंतर मग आपण याचे स्लाइस करणार आहे. तर इथे गॅस बंद करून घेतला. त्यानंतर हा मस्त असा आपला केक रेडी झालेला आहे. तर झटपट अशी रेसिपी आहे, मुलांना टिफिनसाठी द्या किंवा तुम्ही संध्याकाळी चहासोबत असे ब्रेड सॉरी केक स्लाइस करून तुम्ही खाऊ शकता चहासोबत, हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता. तर थोडंसं थोडंसं गरमच होता तर त्याच्यामुळे मी पटकन काढला, कारण की आता वाजलेले आहेत पावणे बारा झालेले आहेत, मंथनला बार सव्वा बारा वाजता निघायचं आहे, तर त्यामुळे थोडं जास्त थंड थोडा थंड असतं ना तर पटकन निघालं असतं. तर हा अशा पद्धतीने झटपट असा होणारा रवा केक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. वरतून टॅप टॅप करायचं आणि त्यानंतर मग आपण ह्याचे dhepsa कसा आपण बनवतो तर त्याच तसंच आहे ते. तर dhepsa कसा बनवतो तर त्याच पद्धतीने वरतून मी काय केलं तर निघत नव्हतं, कारण की थंड व्यवस्थित थंड झाला असता ना तर तो निघाला असता. तर आतमध्येच मी त्याचे स्लाइस करून घेते आणि नंतर मग एक एक करून मी बाहेर काढते. तर मंथनला आता टिफिनला द्याय द्यायचं आहे ना, तर थोडा वेळ पण झाला, कारण की तो लव आम्ही लवकर निघतो, म्हणजे त्याला मी लवकर घेऊन निघते स्कूलला जाण्यासाठी, बारा वीसला तर निघावं लागतं. तर त्याच्यामुळे मंथन मंथन बोलला की मम्मी आवर लवकर, लेट होतो जायला. तर इथे स्लाइस करून घेते आणि नंतर मग अशाच आतमधून मी काढत म्हणजे काढेन, म्हणजे नाहीतर मग पटकन निघाला असं. जर टिश्यू पेपर असतं सॉरी बटर पेपर असतं ना तर ते पटकन निघालं असतं. तर हे अशा पद्धत थोडं गरम आहे म्हणून मी म्हटलं आता सुरी सुरीनेच जरासं त्याला हलवते.
तर केक मी असे भरपूर बनवते, म्हणजे सगळे रसमलाई, त्याच्यानंतर असे भरपूर चॉकलेट, भरपूर म्हणजे खूप प्रकारचे असे केक बनवले आहेत. आणि असे रील्स छोटे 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 मी शॉर्ट पण तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर हा असा मस्त रवा केक झालेला आहे रेडी, मस्त असं स्पॉन्जी झालेला आहे आणि थोडासा गोड कमी बनवला आहे, त्याच्यामुळे थोडा टेस्ट चांगली येईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलास तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता मंथनला मी इथे टिफिन भरून देते आणि मंथनचा टिफिन कायम मंथनचे फ्रेंड लोकच सांगतात की मंथन आज काय आणलंय स्पेशल. मग मम्मीने आधी मला विचारतं, मम्मी तू ह्याच्यामध्ये अंडा तर यूज नाही ना केला? तर मी म्हटलं नाही. तर मग मी फ्रेंडला देऊ शकतो का? तर मी म्हटलं ठीक आहे देऊ शकतो. मग ह्या असं झटपट असं रवा केक मी बनवला आणि त्याला टिफिनला दिला. तर मंथनला तर केक आवडला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.